लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. पंढरपूर येथे ST Dhangar आरक्षण अंमलबजावणीसाठी जे उपोषण आंदोलन चालू आहे त्याचा आज 16वा दिवस आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रातून इथं धनगर बांधव जमा होणार आहेत आणि दुपारी 2 वाजता त्यांची भव्य दिव्य असं शक्ती प्रदर्शन होणार आहे. या दरम्यान वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या भागातून जे धनगर बांधव इथं आलेले आहेत त्यांचं नेमकं या आरक्षणाकडं बघण्याचा दृष्टिकोन काय आहे आणि या आंदोलनातून नेमकं त्यांना काय अपेक्षित आहे हे जाणून घेण्याचा आपण या लोकांशी बोलून प्रयत्न करणार आहोत. दादा, तुम्ही इथं आलाय, ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही मागणी आहे, तुमचे 6 बांधव उपोषणाला बसलेत, काय सांगाल नेमकं आता ह्या घडीला काय सांगाल?
सरकारने त्वरित आरक्षणाचा काय मुद्दा आहे ते जाहीर करावा, अन्यथा ह्या उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावलेली आहे. आता सरकारने ज्यादा अंत पाहू नये, जे काय ST आरक्षणाचा विषय तातडीने आजच्या आज मार्गी लावावा ह्या विनंतीसाठी आम्ही आज या उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी सकल धनगर समाज माळशिरस पूर्ण गजडोल मंडळ आम्ही पाठिंबा देण्यासाठी इथं हजर झालेलो आहे आणि आरक्षणाचा प्रश्न मिटल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही ही आमची सरकारला विनंती आहे. याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
काका या पुढे जरा, या पुढे या जरा. काय नाव म्हणायचं?
भाऊ घुले.
कुठलं गाव?
माळशिरस.
माळशिरस. कशासाठी आला इथं?
इथं या आरक्षणाला, त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलो.
काय अपेक्षित आहे तुम्हाला, काय व्हावं वाटतं आता?
असं म्हणजे त्यांना उपोषण हे आपल्या आरक्षणासाठी जे काय मागण्या आहेत तेवढ्यासाठी हे करायचं.
बरं, ते सुटलं पाहिजे. बरं, नाव सांगा.
मी तानाजी दादा घुले, राहणार घुलेनगर, <clears throat> तालुका माळशिरस.
बरं, काय सांगाल आता सरकारला, काय सांगाल ह्या निमित्तानं?
सरकारचं नेमकं चाललंय काय हे आमच्या एका तरुणाला असं पडलेला प्रश्न आहे. सध्या आम्ही आमचा धनगर समाज OBCमध्ये आहे आणि <clears throat> Dhangar हा शब्द STमध्ये जातो. फक्त सरकारला अंमलबजावणी करायची आहे की डच्या ऐवजी र झालेला आहे, त्याची फक्त अंमलबजावणी करायची आहे. आमचे बांधव जे उपोषणाला बसले त्यांची प्रकृती खालावलेली आहे. सरकारनं जर त्वरित नाही निर्णय घेतला तर याचे गंभीर परिणाम जाणवतील. उपोषण हे
या ठिकाणी काही महिला भगिनी पण आलेल्या आहेत, त्यांचं पण देखील आपण या आंदोलनाविषयी आणि एकूणच आरक्षणाविषयी मत जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ताई, काय नाव तुमचं?
अनिता खरात, मी इंदापूरहून आले. अनिता खरात, मी इंदापूरहून आली.
इंदापूर.
इंदापूरवरून.
काय सांगाल आता ह्या सिच्युएशनमध्ये 16वा दिवस आहे उपोषणाचा, आरक्षणाचा प्रश्न सुटण्याच्या मार्गावर आहे पण सुटत नाही, नेमकं काय सांगाल?
आता कसं झालंय माहिती आहे का, आज 16वा दिवस आहे आरक्षण, तुम्ही बघताय आज ह्या माझ्या बांधवाची जर तुम्ही आज बघितलं तर खूप बिकट अवस्था आहे. तर शासन अजून पण आमच्याकडे डोळे झाकपणा करतंय. तर अजून पण आम्ही शेळ्या आणि मेंढ्याच राखायचे आहेत का? अजून किती दिवस शासन आमच्याकडं दुर्लक्ष करणार आहे? शासनाने तात्काळ ह्याची नोंद घ्यावी, कारण आता धनगर समाज पेटून उठलाय. आता हे वादळ थांबणार नाहीये, त्यामुळे शासनानं लवकरात लवकर निर्णय घ्यावा हीच अपेक्षा करते. आता एक महिला म्हणून नाही तर मी एक समाज म्हणून आली इथं, महिला म्हणून नाही, महिला किंवा पुरुष नाहीये, एक समाज म्हणून मी आले आहे. तर माझं ते काम आहे, आम्ही आमच्या मुलांच्या भविष्यासाठी इथं तळमळ तळमळ आहे म्हणून इथं आलो.
लहान मुलं असतील, तरुण वर्ग असेल किंवा वयोवृद्ध लोक असतील, महिला असतील, सगळेच इथं धनगर बांधव इथं जमलेले आहेत. आणि काय वाटतं ह्या आरक्षणाचा आता ह्या जो लढा उभा केलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
आरक्षण हे सक्सेस झालं पाहिजे. आपल्या धनगर बांधव घर सोडल्यापासनं एक वर्षभर घरी येत नसतात. त्यांची लेकरा बाळाचा जन्मसुद्धा तिकडे होतो. गावाकड एखादा म्हणजे एखादी बाय बाळातीन झाली तिथली तर तिथंच तिथं ते बाळंतपण केलं जातं. गावात एखादा माणूस नात्यातला मरण पावला तरी त्यांना पूर्वी पत्राशिवाय काय नव्हतं, पण अमुक या ठिकाणी आहेत असं माहीत नव्हतं. आता अलीकड फोन वगैरे निघालेत, कळायला लागलं या. त्यांची मुलं बाळं त्यांच्या संगच असतात. मुलं बाळाच्या शिक्षणाची गैरसोय, भटकन ते आयुष्यभर अशीच असते त्यांची.
नाही, हे सगळं झालं. आरक्षणाविषयी आता सरकारला काय सांगाल?
आरक्षणाविषयी सरकारला तर एकच मागणं आहे माझं, ह्या वेळेला आरक्षण दिलंच पाहिजे. नाही दिलं तर त्याला शासन जबाबदार आहे त्याला.
पुढं काय करणार मग?
पुढं अजून तीव्र आंदोलन करू आम्ही. हा, येळकोट येळकोट.
एकंदरीतच धनगर समाज आता आरक्षण अंमलबजावणीसाठी आक्रमक झालेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. इथं गजीढोला असेल किंवा वालांग असेल किंवा येळकोट येळकोटच्या जयघोष करत, भंडाऱ्याची उधळण करत आज संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज टिळक स्मारक पंढरपूर येथे जमा झालेला आहे आणि या आंदोलनकर्त्यांचा उत्साह वाढवत आहे. आणि जर हे आरक्षणाचा यावेळी जर यशस्वी नाही झालं तर पुढे भविष्यात आणखी तीव्र आंदोलन करण्याचा निर्धार या बांधवांनी व्यक्त केलेला आहे.
त्याला शासन जबाबदार आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.